नमस्ते दादा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
रंगनाथ बाबुराव पवार.
गाव कोणतं?
कुसमाडी.
Mobile number?
9284386027.
बरं, आता हा तुमचा आर्यमान व्हरायटीचा टमॅटोचा प्लॉट आहे.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला Nemashaktiचे कसे रिझल्ट आले?
एकदम एकच नंबर आले.
काय अडचण होती आधी?
नागाळीचा थोडा प्रॉब्लेम झाला होता आणि शेंडा पोखरणारी आळी आणि फळ खाणारी आळी अशा दोन्ही आळ्या थोड्या थोड्या प्रमाणात दिसत होत्या.
हां. बरं, Nemashakti वापरल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
नाही, आता आळीचा विषयच नाही राहिला कोणत्याच.
बरं, आता या प्लॉटमध्ये किती तोडे झाले?
आता जवळजवळ 7-8 तोडे झाले आतापर्यंत.
बरं, तुम्ही एडिसॉल आणि नेमामृत जे वापरलं आहे त्याचे तुम्हाला कसे रिझल्ट वाटले?
हां, एकच नंबर सेटिंगला आणि म्हणजे जे फुलं होते ना जेवढे तेवढे पण सेट झाले. एकसुद्धा कुज किंवा गळ म्हणतो आपण ती काही झाली नाही.
बरं.
आणि आता प्रत्यक्षात पण दिसतं ते म्हणजे सेटिंग कशी आहे बुवा असं एका एका घडाला 8-10 फळाच्या आसपास फळं आहे.
हे प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, एकदम.
बरं, खर्चात किती बचत झाली?
आता खर्चात ते अशा या मार्केटच्या हिशोबाने जर काढलं तर कमीत कमी एका स्प्रे मागं 100-500 रुपयाचा तरी फरक पडला.
बरं, मग हे प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम.
धन्यवाद.